माजी आमदार धनाजी साठे यांच्या प्रकृतीत अचानक बिघाड, वैद्यकीय उपचारासाठी सोलापुरात दाखल.
जिल्ह्यातील माजी आमदार धनाजी तात्या साठे यांच्या प्रकृतीत अचानक बिघाड झाल्याने त्यांना सोलापुरातील अश्विनी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांना माइल्ड ब्रेन स्ट्रोक आल्याने त्यांना तातडीने सोलापुरात हलवण्यात आले. त्या ठिकाणी त्यांचे चिरंजीव दादा साठे, सून मिनल साठे, कुटुंबीय उपस्थित आहेत. दरम्यान धनाजी साठे यांना अश्विनीमध्ये दाखल केल्याची माहिती मिळताच सोलापुरातील काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे सोशल मीडिया सेल जिल्हाध्यक्ष बापू पाटील यांनी तातडीने हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली. दादा साठे यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगितले असून ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार सत्यजित तांबे, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांनी विचारपूस केल्याचे सांगितले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.